नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज हा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी सामूहिक उपोषणादरम्यान आंदोलनकर्त्यांची, उपोषणकर्त्यांची तब्येत आपल्याला इथं खालावताना दिसते. आपण सध्या बघू शकता ग्राउंड रियालिटीमध्ये किती मोठ्या संख्येने इथं सामूहिक उपोषण करण्यात येत आहे. थोड्या वेळापूर्वीच काही उपोषणकर्त्यांची अचानक तब्येत बिघडल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेण्यात आलेलं आहे. दुसरीकडे इथं मोठ्या संख्येनं मराठा समाज पाठिंबा देताना आपल्याला दिसतोय आणि प्रचंड गर्दी सध्या आपल्याला या अंतरवाली सराटी गावामध्ये पाहायला मिळते. सामूहिक उपोषणाला मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला सध्या प्रतिसादसुद्धा मिळतोय आणि उपोषणकर्ते कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेण्याच्या तयारीमध्ये दिसत नाही. आम्ही जोपर्यंत पाटील उपोषण करणार तोपर्यंत उपोषण करत राहणार, असं या आंदोलनकर्त्यांची, उपोषणकर्त्यांची भूमिका आहे.